नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? vanjari sisters and family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय हटके रेसिपी बघतोय. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेत, तर दुपारच्या जेवणानंतर काहीतरी थंडगार खाण्यासाठी किंवा मुखवास म्हणून आपण एक पदार्थ बनवून ठेवू शकतो, तो म्हणजे अशा प्रकारे गुलकंद मसाला पान. अतिशय सोपी रेसिपी आहे, पाचच मिनिटांमध्ये तयार होते. चला तर मग सुरुवात करूयात. तर यासाठी आपल्याला अर्थातच लागणार आहेत खाऊची पानं. तर इथे मी सहा पानं घेतलेली आहेत. तर ही मी छान वॉश करून पुसून घेतलेली आहेत आणि इथे मी सहाच पानांपासून ही रेसिपी बनवते. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवून ठेवली तरीही चालेल. तर आता एक पान घ्यायचं, त्याचं देठ काढून टाकायचं आणि हे जे पान आहे ते असं बारीक बारीक याचे तुकडे करायचे आपल्याला. सो सुरुवातीला हाताने असे थोडेसे लांबट तुकडे करून घ्या. त्यानंतर एक कात्री घ्यायची आणि कात्रीच्या साहाय्याने एकदम बारीक बारीक याला कट करायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. ठीक आहे, तुम्ही इथे सुरीने सुद्धा कट करू शकता, पण कात्रीने करणं जरा सोपं जातं. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळी पानं छान कट केलेली आहेत. जास्त पण बारीक बारीक तुकडे करायचे नाहीत, असेच ठेवायचे आहेत या साईजमध्येच, जेणेकरून मसाला पान तयार केल्यानंतर पानाचा पण तो क्रंचीनेस खूप छान लागतो. तर आता यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आपण ॲड करतोय ती म्हणजे गोड बडीशेप. तर कुठल्याही ब्रँडची गोड बडीशेप तुम्ही इथे घेऊ शकता. तर अशा पद्धतीने काश्मीरी मिठा नावाची ही बडीशेप आहे. याच्यामध्ये ती स्वीट टेस्ट पण असते आणि थोडासा मिंट किंवा मेंथॉलचा थंडपणासुद्धा असतो. तर ही मी घेत आहे अंदाजे दोन टेबलस्पून. लक्षात ठेवा, या रेसिपीमध्ये मी ज्या काही गोष्टी यूज केलेल्या आहेत त्या सगळ्या तशाच प्रमाणामध्ये घ्याव्यात असं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सगळ्या गोष्टींचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर आता यामध्ये आपण ॲड करतोय चेरीचे काप. साधारणपणे आठ ते दहा चेरीज मी छान बारीक अशा प्रकारे कट केलेले आहेत आणि या आपण यामध्ये ॲड करतोय. यासोबतच आपण यामध्ये ॲड करतोय दोन टेबलस्पून टूटी फ्रुटी मिक्स कलरची, कारण यामुळे हे जे मसाला पान आहे ते खूप छान कलरफुल दिसतं. सो ही आपण ॲड केली. आता यामध्ये मी एक इंटरेस्टिंग गोष्ट ॲड करते, ती म्हणजे अशा प्रकारे Paan masala. तर आमच्याकडे अशा प्रकारच्या पुड्या मिळतात एक एक रुपयांना एक. तर जनरली किराणा स्टोअरच्या दुकानामध्ये जे होलसेलर असतात ना त्यांच्याकडे या मिळतात. तर याच्यामध्ये काय आहे ते पटकन सांगते तुम्हाला. सो बघू शकता, सुपारी, गुलकंद, बडीशेप, बडीशेपच्या गोळ्या म्हणजे बाहेरून जे शुगर कोटिंग असतं ना तशा पद्धतीच्या बडीशेपच्या गोळ्या, खडीसाखर आणि अर्थातच टुटी फ्रुटीसुद्धा आहे. त्यामुळे हे खायला इतकं भन्नाट लागतं ना आणि त्याच्यामध्ये तो मिंट थंड फ्लेवरसुद्धा आहे, त्यामुळे हे खूप जबरदस्त लागतं. तर हे आपण यूज करूयात. तर साधारणपणे पाच पुड्या म्हणजे अगेन दोन टेबलस्पून एवढं मी यामध्ये ॲड करते. सो हे तुमच्याकडे असेल तर नक्की ॲड करा. पण आता सगळीकडेच अशा पद्धतीचा Paan masala मिळेल असं नाही, त्यामुळे काय करायचं, तुम्ही या सगळ्या गोष्टी यामध्ये एक एक टेबलस्पून सेपरेट ॲड केलं तरीही चालतील. म्हणजे बडीशेपच्या गोळ्या सेपरेट मिळतातच, ठीक आहे. खडी साखर, चेरीज आणि टुटी फ्रुटी तर आपण ऑलरेडी ॲड केलेली आहेच. तर अशा प्रकारे तुम्हाला जे जे आवडतं ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. पण मग मिंट फ्लेवरचं काय कराल, की जो एक थंडावा असतो ना मिंथॉल फ्लेवर, तो कुठून आणणार तुम्ही? तर त्यासाठी अशा प्रकारचा पान मसाला पावडरचा डब्बा कुठेही पान शॉपमध्ये किंवा किराणा स्टोअरमध्ये जे होलसेलर आहेत त्यांच्याकडे इझिली मिळतो. तर याच्यामध्ये काय काय असतं, अ, सुपारी, काथ, त्यानंतर ज्येष्ठमध, दालचिनी या सगळ्याची पावडर असते याच्यामध्ये. सोबतच, अ, मेंथॉल फ्लेवर असतो आणि शुगरसुद्धा असते, ठीक आहे. सो या सगळ्या गोष्टींचा ब्लेंड किंवा पावडर म्हणजे अशा प्रकारचा हा मसाला आहे. आपण जे बाहेर पान शॉपमध्ये जाऊन किंवा पान स्टॉलवर जाऊन वेगवेगळ्या फ्लेवरचे पान खातो ना, त्या प्रत्येक पानामध्ये ही पावडर ते यूज करतातच, ठीक आहे. कारण याच्याशिवाय पान हे अपूर्ण आहे. सो जर तुमच्याकडे थंड गोड बडीशेप नाही मिळाली किंवा एक एकवाले पान मसाल्याचे पॅकेट नाही मिळाले तर तुम्ही यातली, अ, पावडर साधारणपणे वन फोर्थ टी एस पी एवढी या रेसिपीमध्ये यूज करू शकता. पण मी अजिबात याचा यूज करणार नाही आहे, कारण मला मुळातच काथ, सुपारी वगैरे या सगळ्या गोष्टींचे फ्लेवर नाहीत आवडत. त्यामुळे मी, अ, या पान मसाल्याला एकदम हेल्दी आणि असंच ठेवण्याचा प्रयत्न करते. तर मंडळी, आता पुढची गोष्ट आपण यामध्ये ॲड करतो ती म्हणजे अर्थातच गुलकंद. तर गुलकंद पान आज आपण बनवतोय म्हटल्यावर याचा यूज तर केलाच पाहिजे. तर इथे मी दोन टेबलस्पून एवढं गुलकंद यूज करतेय. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त वापरलं तरीही चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. तर बघा, कोणत्याही ब्रँडचा गुलकंद तुम्ही इथे यूज करू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये हा खाल्लेला कधीही चांगला, कारण हा नॅचरली थंडावा देतो आपल्याला, ठीक आहे. आणि खूप छान असतो. घरगुती बनवून जर तुम्ही यूज केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर बघा, आता हे छान मस्तपैकी मी मिक्स करतीये, एकजीव करतीये, पण याला बाइंडिंग अजिबात येत नाहीये. हे फार कोरडं कोरडं वाटतंय ना, त्यामुळेच आपण यामध्ये ॲड करतोय रोज सिरप. म्हणजे ओरिजिनल गुलकंद आणि सोबत रोज सिरप, हे जे काही कॉम्बिनेशन आहे ना त्याच्याबद्दल तर काय बोलायलाच नको. इतकं जबरदस्त लागतं ना हे. आणि ही रेसिपी खरंच तुम्ही नक्की ट्राय करा. ॲक्च्युली तयार केलेलं हे मसाला पान तुम्ही एअरटाईट फायबरच्या किंवा काचेच्या कंटेनरमध्ये, अ, भरून फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे. डीप फ्रीजरला नाही, साध्या नॉर्मल फ्रीजमध्ये, जेणेकरून ते मस्त थंड राहतं आणि दुपारच्या जेवणानंतर एक छान मुखवास म्हणून किंवा मस्त गोड चव म्हणून तुम्ही हे खाऊ शकता चमचाभर. खूपच यमी आणि टेस्टी लागतं हे. आणि मंडळी, जरी हे पंधरा वीस दिवस टिकत असेल ना फ्रीजमध्ये, तरीसुद्धा मला नाही वाटत तुम्ही पंधरा वीस दिवस वाट बघाल. हे तयार केल्यानंतर दोन तीन दिवसातच तुम्ही फस्त कराल याची मला गॅरंटी आहे. <laughs> एवढं हे भारी लागतं. तर बघू शकता अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी मिळेपर्यंत रोज सिरप आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर साधारणपणे चार टेबलस्पून एवढं रोज सिरप मला इथे यूज करावं लागलं. येस, तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नक्की बनवा ही रेसिपी या उन्हाळ्यामध्ये आणि त्यानंतर हे खाल्ल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. खूप जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा मस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.